दुपारी थोडी थांबली होती, त्यानंतर संध्याकाळी परत परत ती वाढली संततधार. आणि परत रात्रीपासून जो पाऊस सुरू आहे तो दिवसभर चालूच आहे पाऊस. आणि त्यामुळे टिटवाळावासियांचं जनजीवन खूप विस्कळीत झालेलं आहे. टिटवाळा पश्चिमेला मांडा टिटवाळ्याला ज्या चाळीमध्ये पाणी भरलेलाचा व्हिडिओ मी टाकला तो खरंच एकदम बेकार परिस्थिती आहे. कारण जवळजवळ 30 ते 35 चाळींमध्ये आणि नाही म्हणायला 150 ते 200 चाळीतल्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, काळू नदी दुथडी भरून वाहते. हे काळू नदीचं हे पात्र, विस्तीर्ण पात्र. आणि इकडे बघाल तर फुल पाणी भरलेलं आहे बघा. आणि ह्या चाळी या एरियामध्ये इथे स्मशानभूमी आहे. ही बघा, हा दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही स्मशानभूमी आहे. इकडे स्मशानभूमीमध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे. त्यानंतर ज्या आजूबाजूच्या चाळी आहेत त्याच्यामध्ये पण पाणी फुल भरलेलं आहे. आणि आता परत पावसाचा जोर वाढलेला आहे. असं वातावरण पूर्ण असं काळं केलेलं आहे पावसाने, पूर्ण असं काळं केलेलं आहे. आणि परत जोरात पाऊस पडतोय आता. मुंबईला रेड अलर्ट तर दिलेलं आहे. त्यानंतर पालघर, रायगड यासारख्या नद्यांना पण रेड अलर्ट दिलेला आहे. टिटवाळाचा जी काळू नदीवरचा जो वासुंद्रे म्हणून पूल आहे, त्या पुलावरून आता पाणी जायला लागलेलं आहे. खबरदारीचा उपाय म्हणून कोणीही घरामधून बाहेर पडलेलं नाही आहे आणि तुम्हीही पडू नका घरामधून बाहेर, कारण या पावसामुळे सगळ्यांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. इवन मराठा, अरे मितभाई, रोडवरती आहे का पाणी? येस, रोडवरती पाणी आहे मितभाई, खरंच. आणि इकडे बघा, गॅलरीत उभा आहे, पूर्ण पाणी झडी मारते पाण्याची. मराठवाडा साईडला सोलापूर वगैरे, सोलापूर, नांदेड, बीड यासारख्या जिल्ह्यांमध्ये अक्षरशः पावसाने थैमान घातलेलं आहे आणि होत्याचं नव्हतं करून टाकलेलं आहे त्या भागामध्ये. हा बघा पाऊस, नको केलंय पावसाने, नको केलंय, होत्याचं नव्हतं करून टाकले त्या भागामध्ये. अक्षरशः लोकांना खायला प्यायला काहीच उरलेलं नाही. जे पण धान्य घरात होतं त्या धान्यांना पूर्ण मोड आलेले आहेत. आणि हाय श्लोका, यासाठीच संध्याकाळी पावसाचा जोर जोर वाढला आहे, म्हणूनच मी आता संध्याकाळी ऑनलाईन आलो. काळजी घ्या सर्वांनी. उद्या उद्या जमलं तर ऑफिसला जावा तुम्ही. बघ, ऑफिसला जावा, नाहीतर सुट्ट्याच घ्या. आपण सिर सलामत तर पगडी पचास. आपण सुरक्षित तर सगळे सुरक्षित, कारण जो माणूस कामावर जातो त्यांच्या घरातले त्याच्यावरती नाही म्हणायला त्या 5 ते 6 जण अवलंबून असतात. बाय. ए ए पप्पी दे.